Sai update बातम्यांमध्ये रहा अप टू डेट.
माजी विरोधी पक्षनेते आप्पासाहेब चौगुले यांनी दिला भाजप सदस्यत्वाचा राजीनामा. आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीवर टीका. हद्दवाढ भागात भाजपची पहिली शाखा सुरू केली. महापालिकेतील विरोधी पक्षनेतेपद भूषवले. 30 वर्षापासून कार्यरत असलेल्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना भाजपात स्थान नाही. पक्षात नेत्यांची गटबाजी वाढली. पक्षापेक्षा स्वतःला मोठे असल्याचे नेत्यांना वाटणे हे चुकीचे आहे. अशा परिस्थितीत पक्षात काम करणे अवघड आहे. त्यामुळे आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून आपण भाजपा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला असल्याचे पालिकेतील माजी विरोधी पक्षनेते आप्पासाहेब चौगुले यांनी सांगितले. शनिवारी चौगुले यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याकडे दिला. त्यानंतर सायंकाळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आमदार सुभाष देशमुख यांना भाजपने उमेदवारी देऊ नये अशी मागणी भाजपच्याच नगरसेवकांनी केली होती. त्यानंतर आज भाजपचे माजी विरोधी पक्षनेते आप्पासाहेब चौगुले यांनी भाजपमध्ये जुन्या निष्ठावंत अभ्यासू कार्यकर्त्यांची कदर नाही, त्यांना स्थान नाही, विचारात घेतले जात नाही. आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून आपण भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. यामुळे भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. राजीनाम्याची प्रत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडेही मेलद्वारे पाठवले असल्याचे चौगुले यांनी स्पष्ट केले. हद्दवाढ भागामध्ये 30 वर्षापूर्वी भाजपची पहिली शाखा सुरू केली, पक्ष वाढवला. दरम्यानच्या काळात नगरसेवक आणि विरोधी पक्षनेते पदही भूषवले. पक्षवाढीसाठी मोठा संघर्ष केला. या परिसरात बूथ यंत्रणा सक्षम केली होती. पक्षापेक्षा नेत्यांना स्वतःचे राजकारण आणि गटबाजी महत्त्वाची वाटते. अशा परिस्थितीत काम करणे अवघड आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला मी कंटाळलो. त्यांनी पक्षात स्वतःचा एक पक्ष स्थापन केला असल्याची स्थिती आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना स्थान नाही असा आरोप चौगुले यांनी केला. स्वाभिमान गहाण ठेवून काम करणे मला शक्य नाही. आमदार देशमुख हे पक्षाचे नव्हे तर लोकमंगलचे नेते आहेत असेच वाटते. माझ्यासारख्या अनेक जुन्या कार्यकर्त्यांचा विचार केला जात नाही असा आरोप चौगुले यांनी केला. या पत्रकार परिषदेत प्राध्यापक डॉक्टर संतोष मेटकरीही उपस्थित होते.
97ला पहिल्यांदा हद्दवाढ भाग होता ते. 97ला पहिल्यांदा हद्दवाढ भागाची निवडणूक महानगरपालिकेची लागली आणि स्वाभाविकपणे शिवसेनेचं प्राबल्य असल्यामुळं, आमचा युती शिवसेनेची असल्यामुळं शिवसेनेला ती जागा गेली, मिळाली नाही. मग 2002ला पण निवडणुका जाहीर झाल्या, त्यावेळेलाही ते 3 जागा असूनसुद्धा एकही जागा आपल्याला मिळाली नाही. तरीही आम्ही संघर्ष करत राहिलो. आमच्या पक्षाच्या नेत्याने त्यावेळेला मला एक सल्ला दिला, आता शिवसेनेचे जरी आमदार असेल, मंत्री असेल, जागा मित्रपक्ष म्हणून त्यांनी द्यायला पाहिजे, दिला नाही, ठीक आहे, मग लढत राहिलो. पण 2007ला योगायोगानं युती तुटली, शिवसेना भाजप युती तुटली आणि स्वाभाविकपणे मला उमेदवारी मिळाली. आणि शिवसेनेचा 2097लाच निवडणूक आणि 2002चं निवडणुकीमध्ये शिवसेनेचाच होता. 7ला शिवसेनेच्या उमेदवाराशी लढून मी जिंकून निवडून आलो. 2017ला 17, 7ला, 12ला महिला उमेदवार झाला. मग पक्षाने प्राध्यापक मोहिनी पत्की मॅडम यांना शहरातून ह्या भागामध्ये उमेदवारी दिली, त्यांनाही निवडून आणलो आम्ही, म्हणजे मी सगळ्या पक्षाने त्यांनाही या स्थितीत बाहेरून उमेदवार असेल तरीसुद्धा आम्ही निवडून आणलो. त्यात आम्ही बऱ्यापैकी कष्ट घेतले. आणि 17ला पुन्हा निवडणूक लागली, त्यावेळेला ती उमेदवारी मी जागा होती मागितलो पण मिळाली नाही. चला ठीक आहे, एक प्रक्रियेचा भाग आहे. सुरुवातीला मी 96 नंतर 97ला मी मंडलावर सरचिटणीस म्हणून मला संधी मिळाली. यशस्वी मंडल, त्यावेळचं जुनं मंडल ते खंदारेचं मतदारसंघ होतं राखीव. आणि 99ला परिवहन समिती सदस्यपदी माझी निवड पक्षाने केली. कारण पक्षाचं त्यावेळच्या नेत्यांचं म्हणणं असं होतं की ह्या भागामध्ये भाजपला कार्यकर्ता मिळत नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीला भाजपची यंत्रणा लागायला पाहिजे होती, ती शिवसेनेकडून लागली जात होती. पण आपला स्वतःचा हक्काचा भाजपचा कार्यकर्ता मिळाला म्हणून त्यांनी आम्हाला थोडा लिफ्ट दिली, पक्षाने साथ दिली, नेत्यांनी साथ दिली. 99ला मी 98च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या हद्दवाढच्या 160 बूथ यंत्रणा लावलो होतो मी एकटा दिले आणि ते यशस्वीपणे केला. 99ला परिवहन समितीवर मला संधी दिली, परिवहन समितीवर 3 वर्ष मी काम केलं. मग 2002ला काय संधी मिळाली नाही महिला झाल्यामुळं. तर 2007ला निवडून 2000 दरम्यानच्या काळात निवडून आल्यानंतर पक्षाने मला विरोधी पक्षनेतापदी देखील मला चांगली संधी मिळाली आणि तिथंसुद्धा मी यशस्वीपणे काम केलं आणि आपला एक वेगळा ठसा, एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा असायला पाहिजे, त्याची आपली भूमिका काय, त्या पद्धतीने माझं कामकाज तिथं झालं. पण त्याच्यानंतर हे लोक पक्षाकडून कुठल्याही प्रतिसाद मिळाले. मग 14च्या निवडणुकीनंतर, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर पक्षातील शिस्त, पक्षातील संघटना हे सगळ्या गोष्टी विस्कळीत होत गेले आणि कोणी कुठला नेता कुठला कार्यकर्ता ही संकल्पनाच मोडीत निघाली. नेत्या लोकांची गटबाजी वाढली. त्यामुळं आम्ही आता पक्षाचं लहान लहान सुरुवात केलो, आम्ही पक्षाला वाढवत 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 एवढा मोठं केलो स्थानिक पातळीवर.
Sayan Update बातम्यांमध्ये रहा अप टू डेट.